एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर अंतर्गत शासकीय माध्यमिक आश्रम शाळा भिनार निवडी येथे शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पावसाळ्यात मुलांच्या गुडघ्यापर्यंत साधारण तीन फूट उंचीपर्यंत पाणी साचते. त्यामुळे विद्यार्थ्यांना ये-जा करण्यात अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण होते. सदर परिस्थितीत ग्रामपंचायत ही उपाययोजना करत नसून डोळेझाक करत आहे. या संदर्भात श्रमजीवी संघटना भिवंडी तालुका अध्यक्ष सागर देसकसह मुकेश भांगरे, सुनील दापसी यांनी शाळेला भेट देऊन सत्य परिस्थिती जाणून घेत शाळेच्या प्राध्यापकांना लवकरात लवकर उप यावर उपाययोजना करावी, अन्यथा आम्ही सर्व पालकांना एकत्र करून शाळेमध्ये आंदोलन करू असे सांगण्यात आले. काय विषय आहे, काय संदर्भ आहे आणि पाणी साचले त्या संदर्भात आपण काय सांगतायत?
आज तेवीस तारखेला आम्ही शासकीय माध्यमिक उच्च शाळा भिनार इथे आम्ही आल्यानंतर खरी जी परिस्थिती बघितली तर आज आमच्या पाठीमागे जो पाणी आहे हा मेन गेटचा रस्ता आहे, म्हणजे मुलांना येण्या जाण्यासाठी जो रस्ता आहे, मूल रस्ता आहे, हा रस्त्यामध्ये अतिशय पाणी साचलेलं आहे आणि हा पाणी डोक्याच्या वरती असल्यामुळे इथल्या ज्या विद्यार्थ्यांना येण्यासाठी जाण्या जाण्या येण्यासाठी जो विद्यार्थ्यांना जो नाहक त्रास होतो, कदाचित लहान विद्यार्थी असतील तर कदाचित हे या पाण्यामध्ये बुडू शकतील आणि कुठेतरी मुलांचा दगाफटका होऊ शकतो. परंतु इथले जे मुख्याध्यापक आहात, इथले जे शाळा व्यवस्थापन समिती आहे, यांनी कुठल्याही प्रकारची आजपर्यंत प्रशासनाला कळवलं नव्हते. परंतु आम्ही जेव्हा त्यांना विचारले तेव्हा त्यांनी काल बोलले का काल आम्ही प्रकल्प अधिकाऱ्याकडे अर्ज केलेला आहे, कारण जेणेकरून हा मंजुरी करण्यासाठी, परंतु हा विषय दोन तीन वर्षापासून चालू आहे. परंतु हा विषय काल जेव्हा आमचे तालुक्याचे अध्यक्ष सागरभाऊ देसक यांना जेव्हा ही गोष्ट कळाली काल, तेव्हा आम्हाला रात्री आम्हाला यांनी फोन केला का मुकेश भाऊ आपल्याला जायचं आहे शाळेवरती. आणि जर आज आम्ही बघितलं आणि सरांशी चर्चा केल्यानंतर तिथल्या जे पत्रव्यवहार जे प्रकल्पाला केले आहेत ते काल केले आहेत, म्हणजे जेणेकरून मुलांचा त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार केलेला नाही. जर हा रस्ता जर तात्काळ झाला नाही तर आम्ही या आश्रमशाळेवरतीच अनेक पालक घेऊन इथे आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आम्ही या प्रकल्पाला आणि इथल्या ज्या मुख्याध्यापक यांना आम्ही देत आहे.
शाळेच्या गेटवर जे पाणी साचलं आहे की ज्यामुळे मुलांना आत्ता या परिस्थितीला की एक डोप्यावर पाणी साचलेलं आहे तर त्यांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो आहे, त्या पाण्याच्या संदर्भात आपण काय केलं इथे जे नेहमी पाणी साचते त्या संदर्भात?
पाण्याच्या संदर्भात माननीय प्रकल्प कार्यालय शहापूर यांना पत्र दिलेले आहे आणि त्याचा पाठपुरावा केलेला आहे. थोडं पाऊस कमी झाल्यानंतर ते काम सुरू होणार आहे आणि मुलांना शाळेत सुखरूप येण्यासाठी रस्त्याची उंची वाढवून तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात येईल असं माननीय प्रकल्प अधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे.
तुम्ही तुमच्या लेवलला काय इथे आउटलेट करण्यासाठी काय केलं आहे?
आउटलेट करण्यासाठी आपण त्याला पर्यायी चरी लावलेली आहे, म्हणजे चरी काढलेली आहे आणि ते पाणी तिथून काढण्यासाठी खोद खोदलेलं आहे जे सी बीने.